सकाळी पेपर सुरू झाला, सुरू झाल्याबरोबर पहिल्या दहा मिनिटामध्ये paper futla आणि लगेच पुढच्या काही मिनिटामध्ये त्याचे आन्सर शीट सुद्धा झेरॉक्स सेंटरवरती अक्षरशः उपलब्ध होऊ लागले. भविष्यामध्ये ते फसतील, ते कुठेच टिकणार नाहीत, कारण हेल्दी कॉम्पिटिशन असेल तरच आपला पाल्य येणाऱ्या काळामध्ये टिकणार आहे. सर्वांना नमस्कार. बातमी शिक्षण क्षेत्राशी निगडीत असल्यामुळे आणि इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या संबंधामध्ये असल्यामुळे मी या ठिकाणी त्या संदर्भाने व्हिडिओ बनवतोय. मुळात आज पहिला दिवस आहे दहावीच्या परीक्षांचा आणि बरोबर पहिल्या दिवशीच एक नकारात्मक बातमी सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये फिरताना आपल्याला दिसते आहे. आज इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा पेपर सुरू झाला, त्यातला पहिला पेपर, परीक्षा सुरू झाल्या त्यातला पहिला पेपर मराठीचा आणि या मराठी विषयाचा पेपर सकाळी सुरू झाल्याबरोबर पहिल्या दहा मिनिटाच्या आतच हा paper futla. आणि एवढंच नाही तर पुढच्या एक पंधरा वीस मिनिटाच्या आतच या पेपरच्या आन्सर शीट अगदी झेरॉक्स सेंटरवरती मिळू लागल्या. आणि पुन्हा काय मग पालकांनी किंवा मध्ये परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हितचिंतकांनी या कॉपी बहादरांच्या पालकांनी एकच धाव सुरू केली, त्या आन्सर शीट मिळवणे आणि आपल्या लेकरांच्या पर्यंत नेऊन पोहोचवणे. कुठल्या मानसिकतेमध्ये आपण जगतो आहोत? आज एखादा पेपर फुटणं ही खऱ्या अर्थाने म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह तर आहेच, सुरक्षेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह आहेच, परंतु मला पालक बंधू आणि भगिनींच्या संदर्भाने ही गोष्ट इथं अंडरलाईन करायची आहे किंवा अधोरेखित करायची आहे की अशा पद्धतीने आपल्या पाल्यांना पुढे घेऊन आपण नेमके कुठे जाणार आहोत. समजा या कॉपीच्या माध्यमातून किंवा अशा गैरप्रकाराच्या माध्यमातून आपल्या पाल्याला चांगले गुण जरी मिळाले तर तो पुढच्या कॉम्पिटिशन मध्ये टिकणार आहे का? आपल्या पाल्यांनी जर येणाऱ्या काळामध्ये सगळ्या प्रकारच्या स्पर्धेमध्ये यशस्वीरित्या त्यांनी जर तग धरावी, तो टिकावा असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याला आपण अधिक कणखर बनवायला पाहिजे आणि मग आपणच त्याचे थोडक्यात या ठिकाणी शत्रू बनतो आहोत. या प्रकारे त्याला किंवा अशा घटनेला सपोर्ट करणं ही चुकीची गोष्ट आहे. jalna जिल्ह्यामध्ये badnapur म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी झालेला हा गैरप्रकार आहे. सकाळी पेपर सुरू झाला, सुरू झाल्याबरोबर पहिल्या दहा मिनिटामध्ये paper futla आणि लगेच पुढच्या काही मिनिटामध्ये त्याचे आन्सर शीट सुद्धा झेरॉक्स सेंटरवरती अक्षरशः उपलब्ध होऊ लागले. अतिशय चुकीची घटना घडलेली आहे. आता याच्यावरती शासन काय निर्णय घेतंय हा गव्हर्नमेंटचा विषय किंवा शासनाचा विषय आहे, त्याच्यावर मी काही बोलणार नाही. परंतु परीक्षा दुसऱ्यांदा घेतली काय, तिसऱ्यांदा घेतली काय, ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला आहे ना तर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी ना हे चुकीचं झालेलं आहे. आणि पालक बंधू भगिनींनी अशा गोष्टींना सपोर्ट करू नये किंवा अशा गोष्टीचं समर्थन सुद्धा करू नये. आपल्या विद्यार्थ्यांना किंवा पाल्यांना चुकीच्या पद्धतीने जर आपण अशा माध्यमातून पुढे आणत असू तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ते विद्यार्थी मार्केटमध्ये अजिबात टिकणार नाहीत. कारण पुढचं कॉम्पिटिशन लक्षामध्ये घ्या, येणाऱ्या काळामध्ये ह्या विद्यार्थ्यांना फार तर काय होईल, आता दहावी पास होतील किंवा दहावीला चांगले मार्क्स पडतील, एखाद्या चांगल्या कॉलेजला ऍडमिशन पण मिळेल, परंतु पुढे काय, what is next, हा प्रश्न तर अनुत्तरितच राहतो. त्यामुळं अशा घटना पहिली गोष्ट तर होऊ नयेत आणि झाल्याच तर त्या नियंत्रणामध्ये आणल्या पाहिजेत किंवा अशा गोष्टींमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह व्हायला नाही पाहिजे. आपली मुलं ही सर्व बाजूनी मानसिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या सक्षम व्हायला पाहिजेत आणि तिथे जर आपण अशा पद्धतीचं चुकीचं वातावरण निर्माण करत असू तर मग मात्र ही अडचणीचं आहे. अभ्यास केलेल्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवरती, त्यांच्या भावनांवरती चुकीचे परिणाम होतात आणि मग याच्यामधून विद्यार्थी डिप्रेशनमध्ये नक्कीच जाऊ शकतात. कारण आता ज्यांनी अभ्यास केलाय त्यांनाच याचं सगळं कळतं, आपण त्याच्यापेक्षा बाजूला आहोत. काय जे ऍक्च्युअली त्या पाण्यामध्ये पोहतायत किंवा अभ्यासामध्ये असणारे विद्यार्थी जे आहेत की ज्यांनी सगळ्या गोष्टीचा त्याग केलेला असतो, कुठलं सेलिब्रेशन अटेंड केलेलं नसतं किंवा कुठले वाढदिवस सेलिब्रेट करत नाहीत हे विद्यार्थी, या सगळ्या गोष्टीचा त्याग करून ज्या विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास केलेला आहे त्यांच्यावरती हा अन्यायच आहे. तर अशा घटना घडायला नाही पाहिजेत. शासनाने या बाबतीमध्ये खबरदारी घ्यावी. सगळीकडे असे प्रकार गैरप्रकार चालू आहेत, यावरती आळा बसला पाहिजे आणि चुकीच्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून तर ह्या व्हायला नाही पाहिजेत. आज पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवशी इतकी नकारात्मकता सगळीकडे पसरलेली आहे, मग विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा का अशा पद्धतीनं चुकीच्या मार्गाने मार्क्स तर मिळणारच आहेत, मग तिकडचा मार्ग अवलंबायचा, असे दोन ऑप्शन आपणच उभा करतोय समोर. त्यामुळं माझी संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम पालक बंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या पाल्याला चुकीच्या मार्गाने पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नका. भविष्यामध्ये ते फसतील, ते कुठेच टिकणार नाहीत. कारण हेल्दी कॉम्पिटिशन असेल तरच आपला पाल्य येणाऱ्या काळामध्ये टिकणार आहे. अशा चुकीच्या मार्गाने आपण त्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असू तर आपण तर फसणारच आहोत, पण आपण त्याचं फ्युचर सुद्धा बर्बाद करतोय हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यायला पाहिजे. तर आज झालेल्या jalna जिल्ह्यामधल्या या घटनेचा या ठिकाणी मी तीव्र निषेध करतो. अशा घटना यापुढे होणार नाहीत अशा अपेक्षा सुद्धा मी व्यक्त करतो आणि येणाऱ्या पुढच्या पेपरसाठी सर्वच विद्यार्थ्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.